नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
लाखो भाविकांच्या श्रद्धेचे एकच ठिकाण श्री राजराजेश्वर भगवान. कावड व पालखी यात्रेने अकोल्यात भक्तीचा महापूर. हजारो दर्शकांनी थेट मोबाईलवर पाहिले लाईव्ह प्रसारण. आर आर सीवर अकोलेकरांचे लाईक वाढल्याचे चित्र. पालखी व कावड उत्सवासाठी अकोलेकरांचा उत्साह टोकाला. कावड व पालखी उत्सव शांततेत, भक्तिमय वातावरण सुरूच. चिमुकल्यांची कावड म्हणजे श्रद्धेची छोटी पाऊले, भक्तीचा मोठा प्रवास. उपवास तापास करत महिलांच्या कावडची संख्या वाढली. अकोला शहरात बकाल वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न कायम. सणसमारंभाच्या दिवशी संपूर्ण वाहतूक व्यवस्था मोडकळीस. आता सविस्तर बातम्या. श्रावण मासातील अखेरच्या सोमवारी अकोला नगरी श्री राजराजेश्वराच्या जयघोषाने दुमदुमून गेली. एक्क्याऐंशी वर्षाची अविस्मरणीय परंपरा जपणाऱ्या कावड आणि पालखी सोहळ्याने शहरात भक्तीचा महापूर आणला. जीवनदायिनी पूर्णा नदीचे पवित्र जल कलशात भरून लाखो शिवभक्तांनी आपल्या अदम्य श्रद्धेचे दर्शन घडवले. शहरातील श्री राजराजेश्वर मंदिरावर अक्षरशः भाविकांचा जनसागर लोटला होता. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी पूर्णा नदीच्या पात्रातून जल आणून महादेवाला जलाभिषेक करण्याची अकोल्यातील प्रथा आता लोकोत्सवाचे भव्य स्वरूप धारण करत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कावडधारी शिवभक्तांचा उत्साह गगनाला भिडला होता. यावर्षी या परंपरेला एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्याने उत्सवाचे स्वरूप अधिकच भव्य होते. पहाटेपासूनच लाखो भाविकांनी राजेश्वराच्या दर्शनासाठी मंदिराबाहेरच लांबच लांब रांगा लावल्या होत्या. अकोला शहरापासून पंधरा किलोमीटर दूर असलेल्या गांधीग्राम वाघोली येथून शेकडो शिवभक्त मंडळांनी हजारोंच्या संख्येने कावडी आणि पालख्या घेऊन शहरात प्रवेश केला. हर बोला महादेव, वाघोलीचा सहादेव असं अखंड जयघोष करीत भगवी वस्त्रे परिधान केलेले शिवभक्त वेगात धावत राजराजेश्वराच्या दिशेने येत होते. त्यांच्या स्वागतासाठी गांधीग्राम ते अकोला मार्गावर ठिकठिकाणी स्वागत कमानी, चहा, फराळ आणि जेवणाचे स्टॉल उभारण्यात आले होते.
सामाजिक संस्था, राजकीय पक्ष आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग घेऊन कावडधारकांची सेवा केली. सकाळच्या पाच वाजतापासून ढोलताशांच्या गजरात आणि आकर्षक देखाव्यासह निघालेल्या पालख्यांचे आगमन सुरू झाले होते. रात्री उशिरापर्यंत हा ओघ सुरूच होता. अकोल्यासह इतर जिल्ह्यामधूनही आलेल्या हजारो भाविकांनी हा भक्तिमय सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आज दिवसभर दोन ते तीन लाख भाविकांनी श्री राजराजेश्वर, जागृतेश्वर, माणकेश्वर, खोलेश्वर यासारख्या मंदिरांमध्ये जाऊन महादेवाचे दर्शन आणि जलाभिषेक करून श्रद्धेचे प्रतीक दाखवले. अकोलेकरांसाठी श्रद्धेचा आणि जिव्हाळ्याचा विषय असलेल्या पालखी आणि कावड उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला. आर आर सी नेटवर्कने दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो दर्शकांसाठी कावड व पालखी महोत्सवाचे थेट प्रसारण केले. या लाईव्ह प्रसारणाला अकोल्यातील राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि गणमान्य नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मानाच्या राजराजेश्वराच्या पालखीचे आज आर आर सी नेटवर्कच्या गांधी चौक स्थित ऑफिससमोर विधिवत पूजन झाले. यावेळी आर आर सी नेटवर्कचे संस्थापकीय संचालक प्रदीप उर्फ बंडूभाऊ देशमुख, कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांच्यासह इतर मान्यवरांनी श्रीराजराजेश्वराच्या पालखीचे जल्लोषात स्वागत केले आणि अपार श्रद्धेने पूजा अर्चना केली. यावेळी उपस्थित सर्वांना मिठाईचे वाटप करण्यात आले. अकोल्याच्या या पालखी आणि कावड उत्सवाचे लाईव्ह प्रसारण करण्यात आले. या थेट प्रसारणाला दर्शकांनी उदंड प्रतिसाद दिला. सोशल मीडियावर रील असो की यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हजारो दर्शकांनी यंदाही आर आर सीच्या माध्यमातून लाईव्ह कावड यात्रा पाहिली. या लाईव्ह कावड यात्रेत सहभागी होण्यासाठी आर आर सीच्या गांधी चौक स्थित स्टुडिओमध्ये विविध राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी, व्यापारी, उद्योजक, समाजसेवक, तरुण राजकारणी, धार्मिक नेत्यांची उपस्थिती लाभली. या मान्यवरांनी कावड यात्रेला शुभेच्छा दिल्या. आर आर सी नेटवर्कच्या टीमने दर्शकांना केंद्रस्थानी ठेवत यंदाही कावड व पालखी यात्रा सोहळ्याचे यशस्वी प्रसारण केले. शहरातील अनेक पालख्या या गांधीग्रामकडून सकाळीच मार्गस्थ झाल्या. त्यांनी राजराजेश्वर मंदिरात जलाभिषेक केला. शिवभक्त आणि हजारो कावडधारी शेवटच्या श्रावण सोमवारी ग्रामदैवत राजराजेश्वर मंदिरात जलाभिषेक करण्यासाठी चढाओढ करत होते. महिला भाविकांची मोठी गर्दी मंदिरात होती. जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी गेल्या महिन्यापासून या कावड यात्रेचे उत्कृष्ट नियोजन केले होते. अकोल्याचे आराध्य दैवत असलेल्या श्री राजराजेश्वराला श्रावणातील शेवटच्या सोमवारी भक्तिमय वातावरणात जलाभिषेक केला.
या कावड आणि पालखी उत्सवासाठी कावडधाऱ्यांसह अकोलेकरांबरोबर इतरांसाठी आकर्षण ठरले. दरम्यान कावड व पालखी मार्गासह टिळक रोड, कोतवाली ते जयहिंद चौक रोड या परिसराला यात्रेचे स्वरूप आले आहे. सोमवारी सकाळपासून शहरात कावड व पालखी महोत्सवाला सुरुवात झाली. खेळणी, प्रसाद, हार, फुले, खाद्यपदार्थ, पूजा सामग्री व घरगुती वस्तू विक्रेत्यांनी कावड पालखी मार्गावर दुकाने थाटली होती. शहरातील टिळक मार्ग, गांधी मार्ग, जयहिंद चौकाला रविवारपासूनच यात्रेचे स्वरूप आले होते. मंदिर परिसरात होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून वाहतुकीचे नियमही केले गेले. संस्था संघटनांकडून पालख्यांचे व कावडधारकांचे स्वागत करण्यात आले. कावड पालखी मार्गावर विविध सामाजिक, राजकीय संस्था, संघटना तसेच मित्रमंडळाच्या वतीने स्वागत कमानी उभारण्यात आल्या. महिला भाविकांची मोठी गर्दी मंदिरात होती. जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी गेल्या महिन्यापासून या कावड यात्रेचे उत्कृष्ट नियोजन केले होते. अकोला ढोल ताशांच्या गजरात आणि हर बोला महादेवच्या जयघोषात अकोल्याचा ऐतिहासिक कावड व पालखी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. श्रावण महिन्याचा अखेरचा सोमवार असल्याने संपूर्ण अकोला शहराला जणू यात्रेचे स्वरूप आले होते. पण या भव्य सोहळ्याचे खरे आकर्षक ठरले ते चिमुकल्या खांद्यावर तोललेल्या गेलेल्या लहान लहान कावडींनी. जवळपास एकशे पन्नासहून अधिक मंडळांनी या महोत्सवात सहभाग घेतला. मंडळांनी उभारलेले आकर्षक देखावे भाविकांना मंत्रमुग्ध करणारे होते. उमामहेश्वर, अर्धनारीश्वर, पशुपती, शिवपार्वती, तांडवधारी अशा शिवांची विविध रूपे पाहून भक्तांनी भक्तिरसाचा अनुभव घेतला. चौका चौकातून निघणाऱ्या पालख्यांचे आणि कावडींचे स्वागत करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. या भव्य सोहळ्यात सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते लहानग्या कावडधारकांनी. पाच वर्षापासूनचे चिमुकले आपल्या खांद्यावर लहान लहान भरण्यांमधून पाणी वाहून नेत होते. त्यांच्या चेहऱ्यावरील अदम्य उत्साह आणि डोळ्यातील श्रद्धेची चमक पाहून प्रत्येकजण थक्क झाला. मोठ्या कावडधारकांसोबत खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या या लहानग्या शिवभक्तांसोबत फोटो काढण्यासाठी तसेच त्यांचे कौतुक करण्यासाठी भाविक उत्सुक होते. अकोल्याचा हा उत्सव केवळ परंपरा आणि जल्लोषपुरता मर्यादित नाही, तर तो आहे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होणाऱ्या श्रद्धेचा. आणि यंदा या चिमुकल्यांनी सिद्ध केले की ही श्रद्धा केवळ जिवंत नाही, तर ती एका नव्या उत्साहात फुलून आली आहे. कावड व पालखी उत्सव सोहळा पाहता विविध संघटनांनी मोठ्या प्रमाणात भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था केली होती. गांधी चौकात यश ओमप्रकाश सावल यांनी एकवीस क्विंटलचा प्रसाद वितरण सोहळा आयोजित केला होता. यावेळी या प्रसादाचे वितरण करण्यासाठी मोठ्या संख्येत मान्यवरांची उपस्थिती होती.
अकोल्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या राजराजेश्वर मंदिरातील पालखी सोहळ्यात भाविकांना पूर्ण अन्न मिळावे, कोणी उपाशी राहू नये या उद्देशाने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष यश ओमप्रकाश सावल यांनी मोठ्या संख्येत महाप्रसादाचे आयोजन केले होते. या सोहळ्यात लाखो भाविकांना गांधी चौकात प्रसादाचा लाभ घेता आला. यावेळी विविध पालखी प्रमुखांचे स्वागत आणि सत्कार ओम सावल यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पालखी यात्रेत सहभागी युवकांनी ओम सावल यांना देखील ठेका धरायला लावला. महाप्रसादाची सोय सकाळपासूनच करण्यात आली होती. ती उशिरा रात्रीपर्यंत सुरू होती. यावेळी लाखो भाविकांनी पोळी भाजीचा पूर्ण महाप्रसाद ग्रहण केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अन्य नेता मंडळी उपस्थित होते. यामध्ये महानगर अध्यक्ष विजय देशमुख, दिलीप देशमुख, मनोज गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादीचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. कावड पालखी उत्सवात मानाच्या श्री राजराजेश्वराच्या पालखीचे पूजनाबरोबर यंदा विविध शेकडो कावड व पालखीधारकांचे स्वागत करण्यासाठी राजकीय मंडळी अधिक सरसावली होती. यंदा नेत्यांद्वारे कावड पूजन अधिक झाले. महापालिका व जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवत नेत्यांनी व राजकीय पक्षांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. महापालिका व जिल्हा परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने राजकीय पक्षांकडून तयारी सुरू केली असतानाच पालखी कावड उत्साहात सोमवारी विविध पक्षांकडून राजकीय शक्तीप्रदर्शन केल्याचे दिसून आले. भाजप, काँग्रेस, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या नेत्यांकडून पालखीचे पूजन करून शिवभक्तांचे स्वागत करण्यात आले. अकोल्यात सांस्कृतिक कार्यक्रम, उत्सव वर्षभर सुरू असतात. या कार्यक्रमांमध्ये राजकीय शक्तीप्रदर्शन करण्याची एकही संधी राजकीय पक्ष सोडत नाहीत. विविध राजकीय पक्षांकडून पालखीचे पूजन करण्यात आले. पालखींची पूजा, शिवभक्तांना प्रसाद वितरण करण्यात आले. जिल्हा परिषद व महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने यंदा पालखी व कावड उत्साहात दरवर्षीप्रमाणे यंदा राजकीय पक्षांनी अधिक शक्तीप्रदर्शन केल्याचे चित्र होते.
कावड व पालखी उत्सव हा मुख्यतः पुरुषांचा असा गणला जातो, पण गेल्या काही वर्षापासून मातृशक्तीने कावड उत्सवात जल्लोषात सहभाग नोंदवला आहे. त्याची प्रचिती यंदाही कावड व पालखी यात्रेत दिसून आली. कावड महोत्सवात महिलांच्या कावड व पालखी विशेष ठरल्या. यावर्षी विविध मंडळाच्या महिलांच्या कावड महोत्सवात सहभागी होत्या. वाघोलीवरून पाणी भरून आणलेली कावड खांद्यावर घेत मातृशक्ती अकोटफैल येथून जयघोष करत मंदिराकडे निघाल्या. रस्त्यावर युवतींच्या कावड बघण्यासाठी भाविकांची गर्दी होती. अनेकांनी सेल्फी देखील काढले. मंदिरात पोहोचताच श्री राजराजेश्वरास नमन करण्यात आले. मोठ्या जल्लोषात मुलींनी मंदिराला पाच फेऱ्यांची प्रदक्षिणा केली. यावेळी भक्तांच्या गर्जनांनी मंदिर परिसर हर्षोल्लासाने भरून निघाला. हर बोला महादेव, वाघोलीचा सहदेव अशी गर्जना करत हजारो शिवभक्तांनी अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वराला चौथ्या श्रावण सोमवारी अखंड जलाभिषेक केला. श्रावण महिन्याच्या अंतिम सोमवारी अकोल्याचे ग्रामदैवत महादेवाला भव्य जलाभिषेकाची एक्क्याऐंशीवे वर्ष आहे. यावर्षी कावड व पालखी शिवभक्तांनी सहभाग घेऊन शिवशंभोचा एकच जय जयकार केला. श्री राजराजेश्वर मंदिरातील शिवलिंगाला पवित्र जलाने अभिषेक करण्यासाठी सकाळपासून भाविक भक्तांनी गर्दी केली होती. लहान मुलांपासून युवक आणि आबालवृद्ध याने मनोभावे पिंडीला जल अर्पण करून नगरच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. कावड महोत्सवासाठी प्रशासनाकडून सुसज्ज व्यवस्था करण्यात आली होती. मंदिरासह संपूर्ण यात्रा मार्गावर सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस तैनात होते. मंदिरापासून जयहिंद चौक, सिटी कोतवाली, गांधी चौक, जुना कापड बाजार परिसर, शिवाजी महाविद्यालय, अकोटफैल कावड आणि पालखीचा मार्ग होता. येथून सर्व कावड आणि पालखी या यात्रा मार्गाने वाजत गाजत श्री राजराजेश्वर मंदिरात आल्या. कावड व पाठी भाविकांची संपूर्ण मार्गावर गर्दी केली होती. मार्गावर भक्तांकडून जल्लोष केला जात होता. रात्रीपर्यंत श्री राजेश्वराला भव्य जलाभिषेक करण्यात आला. महोत्सवात मानाच्या श्री राजराजेश्वर मंडळ, श्री जागेश्वर, श्री मानकेश्वर आणि श्री खोलेश्वर मंडळाच्या पालख्यांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होते. या पालख्यांचे ठिकठिकाणी गुलाल पुष्प उधळत स्वागत झाले. तसेच सामाजिक व राजकीय मंडळांकडून पालखीवरील शिवलिंगाला अभिषेक करून पूजन करण्यात आले. मानाच्या पालख्या दुपारी राजेश्वर मंदिरात पोहोचल्या. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे R R C broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन?
शहरातील विविध भागात नागरिकांना मोठ्या संख्येत असलेल्या मोकाट जनावरांमुळे त्रास सहन करावा लागत आहे. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या समस्येत वाढ झाल्याचे चित्र आहे. शहरातील नागरिकांना मोकाट जनावरांचा चांगलाच फटका बसतो. अनेकदा या मोकाट जनावरांमुळे अपघात होतात. हे अपघात रोखण्यासाठी महापालिकेने पुढाकार घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर कोंडवाडा विभागाने रस्त्यावरील मोकाट जनावरांना पकडण्याची गरज आहे. रस्त्यावरील मोकाट जनावरांच्या मालकांना दंड आकारण्याची गरज असताना तसे होताना दिसत नाही. शहरातील मोकाट जनावरे ही एक मोठी समस्या झाली असून ती सोडवण्यासाठी महापालिकेचा म्हणावा तसा पुढाकार नसल्याचे चित्र आहे. शहरातील मोकाट जनावरांचा त्रास आता शहरातील विविध भागातील नागरिकांना सुरू झाला आहे. महापालिकेने शहरातील मोकाट जनावरांना एकत्रित करत त्यांना योग्य रस्त्यापासून दूर नेण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अकोला शहरातील प्रमुख चौक हे आता अवैध वाहतुकीचे केंद्र बनले आहे. त्यामुळे एस टी महामंडळाचे तर लाखो रुपयाचे नुकसान होत आहेत. याशिवाय शहरातील वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहेत. या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. शहरातील विविध चौकात अवैध वाहतुकीचे केंद्र स्थापन झाल्याचे चित्र आहे. शहरातील टावर चौक असो की मुख्य बसस्थानक या ठिकाणी मोठ्या संख्येत खासगी अवैध प्रवासी वाहतुकीचे केंद्र तयार झाले आहे. या अवैध वाहतुकीच्या केंद्राने शहरातील खासगी प्रवासी वाहतुकीला मोठ्या प्रमाणात वाव मिळत असल्याचे चित्र आहे. शहरातील या अवैध वाहतुकीमुळे एस टी महामंडळाचे रोज लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. हे नुकसान टाळण्याची गरज आहे. या अवैध प्रवासी वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणात शहरात अपघात वाढले असून खासगी प्रवासी वाहतुकीचे अवैध केंद्र हे तत्काळ हटविण्याचे गरजेचे आहे. राष्ट्रीय महामार्ग व शहरातील प्रमुख मार्गावर अवैध बस वाहतूक ही मोठी समस्या झाली आहे. शहरातील खासगी बस थांबे हे महामार्गावर असल्याने त्यांचा फटका अकोलेकरांना बसत आहे. यावेळीच उपाययोजना करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे. शहरातील अवैध वाहतुकीच्या केंद्रांबरोबर शहरात राष्ट्रीय महामार्गावर उभ्या राहणाऱ्या खासगी बसेस या मोठ्या समस्या निर्माण करणाऱ्या आहेत. या खासगी बसेस शहरातील एंट्री पॉईंटला उभ्या राहत असून त्यामुळे अनेक अपघात रोज महामार्गावर होते. खासगी प्रवासी वाहतुकीची समस्या कायम असताना खासगी लक्झरी बसेस ही मोठी समस्या म्हणून समोर आल्या आहेत. खासगी लक्झरी बस स्थानक असताना अशा प्रकारे महामार्गावरील लक्झरी बसेसचे अनधिकृत थांबे हटवण्याची गरज असताना महापालिका, वाहतूक पोलीस, आर टी ओ या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. अशा प्रकारे खासगी लक्झरी बसेस रस्त्यावर उभ्या राहिल्याने त्यामुळे होणारे अपघात थांबवण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक R R C broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
लाखो भाविकांच्या श्रद्धेचे एकच ठिकाण श्री राजराजेश्वर भगवान. कावड व पालखी यात्रेने अकोल्यात भक्तीचा महापूर. हजारो दर्शकांनी थेट मोबाईलवर पाहिले लाईव्ह प्रसारण. आर आर सीवर अकोलेकरांचे लाईक वाढल्याचे चित्र. पालखी व कावड उत्सवासाठी अकोलेकरांचा उत्साह टोकाला. कावड व पालखी उत्सव शांततेत, भक्तिमय वातावरण सुरूच. चिमुकल्यांची कावड म्हणजे श्रद्धेची छोटी पाऊले, भक्तीचा मोठा प्रवास. उपवास तापास करत महिलांच्या कावडची संख्या वाढली. अकोला शहरात बकाल वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न कायम. सणसमारंभाच्या दिवशी संपूर्ण वाहतूक व्यवस्था मोडकळीस. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख पस्तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.